ऐन दिवाळीमध्ये खाद्यपदार्थात भेसळीला उधाण आलंय. अन्न आणि औषध प्रशासनाकडून मोठ्या प्रमाणात भेसळ विरोधी कारवाई सुरू आहे. Nagpur विभागामध्ये 68,65,000चा साठा जप्त करण्यात आलाय. रसगुल्ल्याच्या कारखान्यामध्ये अस्वच्छता आणि केमिकलच्या वापरामुळे जप्त करण्यात आलाय.
उत्पादकांनी स्वच्छतेचे सर्व निकष पाळावेत आणि नागरिकांनी शक्यतो ज्या ठिकाणी ताजी मिठाई उपलब्ध आहे अशा मिठाईचा वापर करावा आणि घरी नेल्यानंतरही सदरची मिठाई त्यांना शक्यतो कोल्ड स्टोरेजमध्ये त्यांच्या घरातील फ्रीजमध्ये साठवून ठेवावी, जेणेकरून उष्णतेने सदरची मिठाई खराब होऊन त्यांना कोणत्या प्रकारचा त्रास होऊ नये. सदरची आमची मोहीम ही दिवाळी संपेपर्यंत चालू असणार आहे. त्या अंतर्गत आम्ही दिवाळीमध्ये पण हॉटेल्सची, रेस्टॉरंटची, स्वीट मार्ट्सची तपासणी मोहीम आणि नमुने घेण्याची मोहीम ही चालूच असणार आहे.